व्यक्त केली जाते आणि पालकमंत्री नाशिकला पालकमंत्री कोण असावं हा निर्णय अद्याप झालेला नाही मला पालकमंत्री करा अशी लाचारपणे आणि लोचटपणे मागणी काही मंत्री करत आहे कशासाठी हवा मला पालकमंत्री बघ अरे जिथं दिलं तिथं काम करा ना राज्य आहे ना पण खास काहीतरी कारणासाठी मला पालकमंत्रीपद केलं पाहिजे ही भूमिका काही मंत्र्यांची दिसते आहे आणि त्यांच्या या लाचारीमुळे हा लाचारीचा की नाही एक प्रकारे मला करा म्हणा अरे स्वाभिमानावर पालकमंत्री झाला पाहिजे ना पण लाचारीनं काय व्हायचं नाही हो मला करा नाही हो मला करा मला सांभाळा असं करत असताना काहीतरी हेतू जो आहे तो शुद्ध नसतो आणि त्यामुळे कुंभमेळ्याचे कामं काही रखडलेले दिसतात पण पालकमंत्री असला म्हणजेच कुंभमेळ्याचे काम केले पाहिजे असं नाही ते जबाबदारी सरकारची आहे प्रशासनाची आहे तीन तीन मंत्री आज त्या नाशिक जिल्ह्यामध्ये आहे त्यामुळे त्यांच्यावर जबाबदारी द्यावी आणि कामाला वेग आणावा नाहीतर मग त्या ठिकाणी वेळीवर जर कुंभमेळ्याचे कामं झाले नाही तर अनेक ठिकाणी अव्यवस्था दूर आपल्या गैरव्यवस्था होण्याची शक्यता आहे